श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे आयोजित राष्ट्रीय गणेशोत्सव स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये पुणे शहर महापालिका क्षेत्र विभागात भोसले मार्ग भवानीपेठ येथील शिवाजी मित्र मंडळाने प्रथम क्रमांक पटकावला आहे. या स्पर्धेत एरंडवण्यातील श्री शनी मारुती बालगणेश मंडळाने द्वितीय, नानापेठेतील पोटसोळ्या मारुती मंडळाने तृतीय, नवी खडकी येथील येरवडा येथील नवज्योत मित्र मंडळ ट्रस्टने चौथे तर भांडारकर रस्त्यावरील विनायक नवयुग मित्र मंडळाने पाचव्या क्रमांकाचे पारितोषिक पटकावले आहे. स्पर्धेत सहभागी झालेल्या एकशे चौऱ्याण्णव मंडळे व शाळांपैकी एकशे सहा मंडळे व शाळांनी पारितोषिके मिळवली असून एकूण चौदा लाख पंच्याण्णव हजाराची बक्षिसे देण्यात येणार असल्याची माहिती ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी आणि सरचिटणीस व आमदार हेमंत रासने यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, उपाध्यक्ष माणिक चव्हाण, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस व आमदार हेमंत रासने, सहचिटणीस अमोल केदारी, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे यासह सुवर्णयुग तरुण मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ रविवार वीस जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता गणेश कला क्रीडा मंच स्वारगेट येथे होणार आहे. पारितोषिक वितरण राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते होणार असून पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. याशिवाय जगद्गुरू कृपांकित डॉक्टर चेतनानंद महाराज पुणेकर, माजी आमदार उल्हास पवार, माजी महापौर अंकुश काकडे, अखिल मंडई मंडळाचे अध्यक्ष अण्णा थोरात, श्री कसबा गणपती मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत शेटे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रीय गणेशोत्सव स्पर्धेत शिवाजी मित्र मंडळाच्या नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनावर आधारित सजीव देखाव्याला एकावन्न हजार रुपयांचे, श्री शनी मारुती बाल गणेश मंडळाच्या दुधाची भेसळ या देखाव्याला पंचेचाळीस हजार रुपयांचे, पोटसोळ्या मारुती मंडळाच्या व्यसनमुक्ती या सजीव देखाव्यास चाळीस हजारांचे, नवज्योत मित्रमंडळ ट्रस्टच्या नको व्यसन नशेचे तर असावे खेळाचे या देखाव्याला पस्तीस हजारांचे आणि विनायक नवयुग मित्रमंडळाच्या मी पुस्तक बोलतोय या देखाव्याला तीस हजार रुपयांचे बक्षीस जाहीर करण्यात आले. यावर्षी जय गणेश भूषण पुरस्कार श्रीकृष्ण तरुण मंडळ कॅम्प यांना देण्यात येणार असून एक लाखाचे पारितोषिक प्रदान करण्यात येईल.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या वतीने गेले पंचेचाळीस वर्ष जी राष्ट्रीय गणेशोत्सव स्पर्धेचं आयोजन पुणे शहरामध्ये केलेलं असतं, त्या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ रविवारी वीस जुलै सायंकाळी सहा वाजता या राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब व पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न केला जाणार आहे. ह्या वर्षीच्या गणेशोत्सव स्पर्धेमध्ये जवळजवळ एकशे चौऱ्याण्णव एकशे चौसष्ट मंडळ, तीस शिक्षण संस्था यांनी सहभाग घेतला होता. यावेळेस एकूण बक्षिसं एकशे सहा मंडळांना दिली गेली. चौदा लाख पंच्याण्णव हजार इतक्या रकमेची बक्षिसं आपण त्यांना दिली. दरवर्षीचा जय गणेश पुरस्कार यावर्षी श्रीकृष्ण तरुण मंडळ कॅम्प यांना दिला गेला व पाच जी पै प्रथम पाच क्रमांक जी शहरातून आपण दिली गेली त्याच्यातनं शिवाजी मित्र मंडळ भवानीपेठ एक्कावन्न हजार रुपये, द्वितीय क्रमांक शनी मारुती मंडळ बालगणेश एरंड.
पंचेचाळीस हजार रुपये. तिसरा क्रमांक पोटसोया मारुती मंडळ नानापेठ चाळीस हजार रुपये. चौथा क्रमांक नवज्योत मित्र मंडळ नवी खडकी येरवडा पस्तीस हजार रुपये. पाचवा क्रमांक विनायक नवयुवक मंडळ भांडारकर रुपये तीस हजार रुपये. अशा प्रथम प पाच क्रमांक यांना मिळालेले आहेत. हा कार्यक्रम हा रविवारी वीस जुलैला सायंकाळी सहा वाजता गणेश कला क्रीडा इथे संपन्न होणार आहे. गेले पंचेचाळीस वर्ष पुणे शहरातील गणेश मंड गणेश जो उत्सव आपण साजरा केला जातो तो अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा होत असताना याला अजून विधायक वळण लावावं, समाजा समाज उपयुक्त, समाजांना समाजाचा जास्तीत जास्त सहभाग वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं त्याला एक पुष्टी मिळावी याकरता श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग तरुण मंडळाच्या माध्यमातून गेली पंचेचाळीस वर्ष आपण प्रयत्न करतोय आणि अतिशय चांगला प्रतिसाद आणि संपूर्ण पुणे शहराचा जो उत्सव आहे हा महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून पुण्याची ओळख आहे, त्या सांस्कृतिक राजधानीला उपयुक्त ठरेल, त्याच्यात योगदान घडेल असा गणेश उत्सव या ठिकाणी साजरा होतो. देश विदेशातून जवळजवळ कोट्यावधी लोक या ठिकाणी या उत्सवात येतात. यावेळेस आमदार झाल्यानंतर गणेश मंडळाचा कार्यकर्ता म्हणून मी विधान भवनात गेल्यानंतर या उत्सवाला राज्याचा उत्सव म्हणून घोषित करावं अशी मागणी मी केली आणि ती मागणी महायुती सरकारचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आशिष शेलार यांनी मान्य केली. त्यामुळं तमाम गणेश मंडळ कार्यकर्त्यांच्या वतीने मी आपल्या माध्यमातून त्यांचेही आभार मानतो आणि येणारा उत्सव हा नेहमीपेक्षा जास्त उत्साहाने मंगलमय पद्धतीने साजरा होईल असा विश्वास व्यक्त करतो.